कोण्याच अधिकाऱ्याची, कोण्याच मंत्र्याची आणि कोण्याच सत्ताधारी आमदाराची आम्ही दिवाळी साजरी होऊ देऊ नये.
अमरावती जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, अन्यथा मंत्र्यांची, अधिकाऱ्यांची, सत्ताधारी आमदारांची दिवाळी साजरी होऊ देणार नाही. हे उद्गार आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख पराग गुडदे यांचे. नेमकं प्रकरण काय आहे बघूया पुढील काही मिनिटांमध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारमध्ये. झालं असं की अमरावती जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीला घेऊन पराग गुडदे आपल्या शिवसैनिकांना घेऊन जिल्हा कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात गेले आणि त्यांनी चक्क त्या ठिकाणी जाऊन सोयाबीन घेऊन त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी ते त्या दप्तरमध्ये जाऊन त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन त्या टेबलवरती त्यांनी सोयाबीन ठेवलं आणि त्यांना अशा प्रकारचा इशारा दिला की अमरावती जिल्ह्यामध्ये जर ओला दुष्काळ जाहीर करा, अन्यथा मंत्र्यांची, अधिकाऱ्यांची, सत्ताधारी आमदारांची दिवाळी साजरी होऊ देणार नाही, अशा प्रकारचा इशारा यावेळी त्यांनी दिला. पाहूया पराग गुडदे आमच्याशी बोलताना त्यांनी काय सांगितले.
सांगा सांगा ना.
जिल्ह्यामध्ये जिथे जिथे अतिवृष्टी झाली त्या सर्व भागाचा सर्वे झाला. एक लाख तेवीस हजार एकरचं नुकसान आपण कळवलेलं आहे. काल संध्याकाळी एक को एकशे आठ कोटीचा मदतीचा जी आर सुद्धा शासनाचा.
आता साहेब साहेब एक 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 मिनिट
आम्हाला मदत त्याच्यानंतर आम्हाला मदत नाही पाहिजे.
एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट मला बोलले, एक मिनिट बोलल्या साहेब.
तालुके तालुके
अचलपूर तालुका आणि दर्यापूर तालुका कंबाईन तालुका आहे.
पूर्ण जिल्हा घेतला की तालुका घेतले?
जो वगाळीचा नाला गेला आहे त्या वगाळीच्या नाल्यानं कमीत कमी पस्तीस ते चाळीस हेक्टर जमीन पूर्ण खरडून गेली.
तालुके.
तुमचा साधा एक तो कोण म्हणतात त्याला कृषी सेवक कोणी नाही आला हो साहेब.
फील्डवर कोणीच येत नाही साहेब. अधिकारी येत नाही.
काय हा?
केलेला आहे कृषी अधीक्षकांच्या कार्यालयात अ, खराब झालेलं सोयाबीन, उडीद, मूग आणि पाणी देखील ओतलेलं आहे. काय कारण आहे?
अमरावती जिल्हा हा सतत पावसामुळे त्रस्त आहे. सर्व शेतकऱ्यांचे बेहाल चालू आहे. पाऊस सतत येत आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हापासून मुख्यमंत्री झाले तेव्हापासून या जिल्ह्याला महाराष्ट्राला एवढी पनोती लागलेली आहे का सतत पाऊस येत आहे आणि सर्व शेतकऱ्यांचे आज नुकसान झालं आहे. शेतात पाणीच पाणी साचलं आहे. आमची फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज प्राथमिक स्वरूपात इतकीच मागणी होती की तात्काळ अमरावती जिल्हा हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करा. जर दसऱ्यापर्यंत त्यांनी ओला दुष्काळग्रस्त जाहीर केला नाही आणि तात्पुरती मदत जर आम्ही दाखवलं तर येणाऱ्या दसऱ्याच्या दिवाळीच्या मधात आम्ही कोणाचीच दिवाळी साजरी होऊ देणार नाही, एकाही मंत्र्याची नाही, ना ह्या अधिकाऱ्यांची. जिथं दिसन तिथं आम्ही यांना फटकावत राहू जर ओला दुष्काळ जाहीर झाला नाही तर.
हे मग समोर.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.